सैनिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधीत योगदान देणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. विभागातील सर्व जिल्ह्यांनी आपापल्या जिल्ह्यात ध्वजदिन निधी संकलनासाठी दिला जाणारा इष्टांक पूर्ण करावा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिले.
विभागातील सर्व जिल्ह्यांनी आपापल्या जिल्ह्यात ध्वजदिन निधी संकलनासाठी दिला जाणारा इष्टांक पूर्ण करावा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिले. जिल्हा प्रशासन येत्या सन दोन हजार चोवीसपासून पंचवीसपासून दोन हजार पंचवीसपासून दर महिन्यातील एक दिवस सैनिकांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून या दिवशी सैनिकांचे, माजी सैनिकांचे, त्यांच्या अवलंबितांचे कामे विशेषत्वाने मार्गी लावण्यात येतील, असा संकल्प जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ध्वजदिन निधी संकलन प्रारंभाप्रसंगी व्यक्त केला. जिल्ह्यातील ध्वजदिन निधी संकलनाचा प्रारंभ आज विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. मौलाना आझाद संशोधन केंद्र येथील सभागृहात आज हा समारंभ पार पडला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर सय्यदा फिरासत, मेजर सुभाष साळवे, वीरपिता आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शहीद स्मृतिस्तंभास पुष्पचक्र पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सर्व वीरमाता, वीरपत्नी, वीरपिता यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात कामगिरी बजावणारे माजी सैनिक, त्यांचे पाल्य यांनाही गौरवण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की, जिल्ह्याला ध्वजदिन निधी संकलनासाठी एक कोटी वीस लक्ष रुपये इतके उद्दिष्ट असले तरी एक कोटी पन्नास लक्ष पन्नास लक्ष इतके निधी संकलन करून राज्यात प्रथम क्रमांक मिळवेल. या निधी संकलनात सगळ्यांची आपला वाटा उचलाला उचलावा. याशिवाय जिल्हा प्रशासन प्रशासकीय कामकाजात दर महिन्याला एक दिवस सैनिकांसाठी हा उपक्रम राबवून सैनिकांचे, त्यांच्या कुटुंबियांचे श्रा प्रशासनाच्या स्तरावरची कामे पूर्ण करेल. तसेच ध्वजदिन निधीत सढळ हाताने आपले योगदान देणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, ते प्रत्येक नागरिकाने द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले.